नमस्कार मित्रांनो, जय श्री खाटू श्यामजी. आता मित्रांनो, कधी विचार केलाय का, जेव्हा रस्त्यावरच्या कारावर ते तीन बाणांचं स्टिकर दिसते तेव्हा तुमच्या मनात काय येते? हारे का सहारा बाबा श्याम हमारा. आता ह्या घोषणावाक्य ऐकून तुम्ही थरथर कापतात का? का की तुम्ही आत्मा कापते का? आणि जर मी सांगितलं की फक्त 10 वर्षापूर्वी हे नाव फारसं माहीत नव्हतं, पण आज लाखो भक्त खाटूधामला भेट देतायत, भजन ऐकतायत, रिंगटोन लावतायत आणि सोशल मीडियावर रील्स सुद्धा बनवतायत.
मेरी जीत हार है तुमसे, सब कुछ सरकार है तुमसे, चाहे जान मांग ले मेरी वो भी क्या.
होय, ही आहे खाटू श्यामची अचानक झालेली उन्नती. आता कलियुगातील कृष्णरूप आणि भीमाचा नातू बर्बरीक, ज्याने महाभारतात डोक्याची आहुती दिली आणि आज हारे का सहारा म्हणून पूजला जातोय. आता मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की खाटू श्यामजी आहे तरी कोण आणि त्यांची कथा काय आहे आणि ही लोकप्रियता का आणि एवढी कशी वाढली. आता जर तुम्ही भक्त असाल किंवा कुतूहल करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की सांगा की तुम्ही खाटू बाबाला गेलात का. चला सुरू करूया या दिव्य यात्रेला. मित्रांनो, जय श्यामजी. आता मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊयात की खाटू श्यामजीची मूळ कथा. आता ते म्हणजे महाभारतातील एक महान योद्धा बर्बरिका, त्याने भीमाचा नातू, या घटोत्कचाचा मुलगा. आता बालपणापासून बर्बरिक अतिशय शक्तिशाली होता. त्याने आपल्या गुरुकडून तीन अचूक बाण मिळवले जे जादुई होते. पहिला बाण शत्रूला ओळखायचा आणि दुसरा असंरक्षित गोष्टींना वाचवायचा आणि तिसरा म्हणजे सर्वांना नष्ट करायचा. आता मित्रांनो, एका दिवशी बाण सोडला आणि तो सर्व जंगलातील पान भेटून परत आला. आता फक्त एक पान वाचलं, कारण ते बर्बरिकच्या पायाखाली होतं. आता महाभारत युद्ध सुरू होण्यापूर्वी बर्बरीकडे वचन दिलं, मी नेहमी हरणाऱ्या बाजूची मदत करीन. आता हे ऐकून श्रीकृष्ण चिंतेत पडले, कारण युद्धात पांडव आणि कौरव हे एकमेकांना मारत राहिले, तर बर्बरीक सतत बाजू बदलत राहिला आणि युद्ध कधीच संपणार नाही. म्हणून कृष्णाने बर्बरिकाला तपासणी दिली. आता तुझी शक्ती काय? तर बर्बरिकने बाण सोडलं आणि सगळं जंगल बांधलं. आता मित्रांनो, कृष्णाने सांगितलं, तुझ्या डोक्याशिवाय हे युद्ध तू पहा. आता बर्बरिकने आपल्या भक्तीने डोक्याची आहुती दिली आणि कृष्ण प्रसन्न होऊन म्हणाले की कलियुगात तू श्याम म्हणून पूजला जाशील, तू हारे का सहारा, गरीबाचा म्हणजेच गरीबाचा रक्षक आणि भक्तांचा उद्धारक होशील. मग बर्बरिकेचे डोके कुरुक्षेत्राच्या टेकडीवर ठेवले गेले, ज्यातून संपूर्ण युद्ध पाहिलं गेलं. आता मित्रांनो, यानंतर युद्ध संपल्यावर पांडवांनी विचारलं की महाभारत कोण जिंकवलं? आता त्यानंतर बर्बरिकेच्या डोक्याने सांगितलं की कृष्णाची लीला आणि श्रीमंत श्रीकृष्ण याच कथेतून खाटू श्यामजीची भक्ती जन्मली आणि त्यांचे मंदिर राजस्थानच्या सीकर जिल्ह्यातील खाटू गावात आहेत. आता जे 1027 मध्ये रूपसिंग चव्हाण यांनी बांधले गेलं. आता बर्बरिकडचे डोके आंबलतास झाडात गेले आणि ते आजही मंदिरात आहेत. मित्रांनो, ही कथा फक्त इतिहास नाही तर भक्तीची ज्योत आहे. आता येतो मुख्य प्रश्नाकडे.
ही अचानक एवढी उन्नती कशी झाली? मित्रांनो, 10 वर्ष खाटू श्याम फक्त राजस्थान पुरते मर्यादित होते, पण आज दरवर्षी फाल्गुन मेळाव्यात 2 कोटीहून जास्त भक्त, तर 2024च्या जन्मोत्सवावर 2.4 कोटी भक्तांनी भेट दिली. हा वर्ल्ड रेकॉर्ड आहे. एक राहू तर सेफ राहू च्या घोषणांनी सर्व जाती एकत्र आल्या. ब्राह्मण असो, क्षत्रिय, शूद्र, हे सगळे हिंदू. का ही एवढी वाढ झाली? आता पहिलं कारण आहे सोशल मीडिया. इंस्टाग्राम, युट्यूबवर हारे का सहारा भजन व्हायरल झालं आणि 2023 मध्ये टॉप 10 भजनामध्ये प्रमाणे लाखो व्ह्यूज यायला लागले. युवकांनी हे कूल वाटलं आणि कारावर स्टिकर, रिंगटोन्स, वॉलपेपर आणि म्हणतो युवा भारतीय खाटू श्यामला कूल बनवत आहेत. दिल्ली, जयपूर, इंदपूर, नाशिक, संपूर्ण भारतातून तरुण रील्ससाठी येत आहेत. आता दुसरं कारण आध्यात्मिक भुके. कलियुगात लोक निराश आहेत. नोकरी, पैसा, आरोग्य. खाटू श्याम हारे का सहारा म्हणून ओळखले जात आहेत. आता रेडिटवर लोक म्हणतात की दुःखात बाबा श्यामचं नाव घेतात. आता इतर देवांपेक्षा थोडं वेगळं वाटत आहे. चमत्कारांच्या कथा व्हायरल झालेल्या आहेत, आजार बरे, व्यवसाय चाललेला आहे, लग्न झालेलं आहे. आता तिसरं कारण आणि महत्वाचं म्हणजे सरकारचा पाठिंबा. राजस्थान सरकारने 1000 कोटींचा कॉरिडॉर जाहीर केला आहे. रेल्वे लाईन, पोलीस स्टेशन, गर्दी वाढली आणि 2025च्या जन्मोत्सवावर 2 लाख जास्त भक्त. त्यानंतर अमेरिका, UK, सिंगापूरहून आली. त्यानंतर फटाके, भक्तीचा सागर, हे सगळं सोशल मीडियावर ट्रेंडिंगला आलं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही उन्नती फक्त क्रेज नाही तर खरी भक्ती आहे. तीन बाणांचे स्टिकर्स आता सर्वत्र. 10 वर्षापूर्वी कोणालाच माहित नव्हतं ते श्यामजी खाटू श्याम मंदिर हे सीकरपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. आता जवळचे रेल्वे स्टेशन रिंगास दररोज लाखो भक्त येतात. फाल्गुन मेळा, होळीपर्यंत भजन, नृत्य, प्रसाद वाटप याप्रमाणे बाबा श्याम मनोकामना पूर्ण करतात. आता मित्रांनो, जन्मोत्सव कार्तिक शुक्ल 11ला 2024 मध्ये 12 नोव्हेंबरला साजरा झाला. या परंपरेमध्ये चाळीसा पाठ, आरती, भजन, श्याम पच्चीसी ही 17व्या शतकाची कविता. आता त्यानंतर मित्रांनो, भक्त म्हणतात श्याम बिना हमारा नाही कोई रे. आता आणि 2025 मध्ये VIP दर्शन सुद्धा बंद करण्यात आलं, सगळं समान झालं. मित्रांनो, खाटू श्यामजींना उन्नती ही भक्तीचा विजय आहे ते शिकवतात. त्यागातून जन्म घेते अमरता. तर आता या ठिकाणी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि खाटू श्यामबद्दल जे काही तुम्हाला वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि कदाचित पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू कदाचित खाटू श्यामच्या चमत्कारावर. याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.